एका गावात अर्जुन नावाचा एक खूप गोंडस आणि चतुर मुलगा राहत होता. पण त्याला एक सवय होती. तो नेहमी सगळं काम पुढे ढकलायचा. आई म्हणायची, "अर्जुन, अभ्यास कर रे." तो म्हणायचा, "अगं आई, करतो ना थोड्या वेळात." शाळेची गृहपाठ असो, कपडे ठेवायचे असोत, खेळायचं वेळ पाळून असो, अर्जुन सगळं उशिरा करत असे. त्यामुळे त्याला नेहमी वेळेवर काम पूर्ण होत नसे. एक दिवस शाळेत शिक्षकांनी सांगितलं, "उद्या स्पर्धा आहे, कोण वेळेचं योग्य नियोजन करतो त्याला बक्षीस मिळेल." सगळे विद्यार्थी तयार झाले, पण अर्जुन नेहमीसारखा म्हणाला, "उद्या तयारी करतो." दुसऱ्या दिवशी सकाळी तो उठलाच उशिरा. कपडे सापडत नव्हते, वह्या अर्धवट भरलेल्या होत्या आणि स्पर्धेसाठी काहीच तयारी नव्हती. शाळेत त्याला बक्षीस तर नाहीच मिळालं, पण त्याला लाजही वाटली. तो घरी आला आणि आईला म्हणाला, "आई, आता मला समजलं वेळेची किंमत काय असते." तेव्हापासून अर्जुनने वेळेवर उठणं, वेळेवर अभ्यास करणं आणि काम लांबणीवर न टाकणं शिकून घेतलं. हळूहळू तो वर्गात पहिला आला, स्पर्धांमध्ये भाग घ्यायला लागला आणि सगळ्यांचा लाडका मुलगा झाला. शिकवणा: वेळेचं योग्य नियोजन केलं तर यश आपोआप मिळतं. तुम्हाला गोष्ट आवडली का? तर मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या Story Bot Kids चॅनलला. नवीन मनोरंजक आणि शिकवणाऱ्या गोष्टींसाठी रोज भेट द्या.